हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर व्हिडिओला आपल्या सुरुवात झालेली आहे आणि जे कोणी पहिल्यांदा व्हिडिओ बघत असतील किंवा ज्यांनी सबस्क्राईब नाही केलेलं तर त्यांना मी सांगेन की आपले व्हिडिओ रोज दुपारी 3 ते 3:30 वाजेपर्यंत येतात. तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब चॅनेलला करत जा आणि बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करत जा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील तुम्हाला. तर चला, तर इकडे आमची बेलाबाई झोपलेल्या मस्त एकदम हवेशीर अशा. तर म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं कशी झोपली ते. आणि आता मी आलेले आहे किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी. तर यांना टिफिन द्यायचा होता आणि मला अजून देवपूजा वगैरे पण करायची होती, पण म्हटलं की पहिल्यांदा स्वयंपाक करूया आणि नंतर मग पूजा करूया. तर म्हटलं आता स्वयंपाक करून घेते. तर आता मी दोडक्याची पातळ भाजी करणार आहे आणि शेपूची भाजी बनवणार आहे. पण दोडक्याचं काय कसं असतं, कोणाला काय आवडतच नाही दोडका अजिबात खायला. आणि मी मार्केटला गेले होते आणि तेव्हा मग दोडका घ्यायचा मोह आवरला नाही, कारण दोडका खूप छान होता, कवळा लुसलुशीत हिरवागार, आणि मी दोडका घेऊन आले. पण आता तो बनवायचा कसा कसा बनवू म्हणजे खातील सगळे व्यवस्थित, असं माझ्या डोक्यामध्ये खूळ माजलं होतं. तर मग म्हटलं काय करू काय करू, तर मग म्हटलं ठीक आहे, आपण जशी भरली वांगी बनवतो तर त्याचप्रमाणे म्हटलं दोडका पण बनवूया. तर भरल्या वांग्यांसाठी मी मसाला जो काय बनवते तर तोच मसाला मी इथे दोडक्यांसाठी बनवलेला आहे, दोडक्याच्या पातळ भाजीसाठी. तर तो असा आहे की मी इकडे एक कांदा कापून घेतलेला आहे बारीक, त्याच्यासोबत एक टोमॅटो घेतलेला आणि कोथिंबीर घेतलेली, शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याच्यामध्येच लसूण टाकला आणि शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलं. तर आणि ते सगळं शेंगदाण्याचं कूट कांदा आणि टोमॅटोमध्ये घातलं, कोथिंबीर घातली, घरातला कांदा लसूण मसाला घातला आणि मीठ घातलं आणि थोडंसं तेल घातलं आणि ते छान असा मसाला मिक्स करून घेतला व्यवस्थित. आणि दोडका होता तर त्याच्या शिरा वगैरे सगळं काढून घेतलेल्या दोडक्यावरच्या आणि त्याचे तुकडे करून त्याला जसं आपण भरल्या वांग्यासाठी कसे काप करतो चार, त्याचप्रमाणे दोडक्याचे पण मी काप करून घेतले होते, पाण्यात टाकून ठेवलेला दोडका. आणि तो मसाला जो आहे तो मिक्स करून मी सगळा एक एक करून दोडक्यामध्ये भरून घेतला. तर आता भरून झालं आहे, तर मग तेल तापलेलं होतं, त्याच्यामध्ये कढीपत्ता घातला आणि दोडक्याच्या ज्या फोडी होत्या तर त्या सगळ्या तेलावरती घातल्या. तर आपल्याला काय ह्या फोडी घातल्याच्या नंतर असं मिक्स वगैरे करायचं नाही किंवा परतायचं नाही, फक्त असं की पसरवून ठेवायचा तेलावरती दोडका. म्हणजे आपण फ्राय वगैरे कोणती वस्तू करतो, शालो फ्राय करतो, तर त्यावेळेस कसं पसरवून ठेवतो, तर मग तसंच ठेवायचं. आणि तेल व्यवस्थित लागेल हे बघायचं, कारण म्हणजे खाली चिटकत नाही. आणि जो काय उरले सुरलेला मसाला असेल तो सगळा मसाला त्या दोडक्यांवरती घालून घ्यायचा आणि तो पण मसाला आपल्याला पसरवून लावायचा आहे दोडक्यांवरती, एका जागेवरती नाही ठेवायचा. तर या पद्धतीने मी सगळा मसाला पसरवून घेतला आणि आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2-3 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे याच्यावरती. तर 2-3 मिनटानंतर बघायचं आपल्याला आणि स्लो गॅस करायचा. तर आता म्हटलं दोडका होतो आहे, तर तोपर्यंत म्हटलं की शेपूची भाजी धुवून वगैरे ठेवलेली होती मी, तर म्हटलं की ती कापून वगैरे घेऊया, म्हणजे लगेच शेपूची भाजी पण बनवून घ्यायला, कारण मला पूजा वगैरे पण करायची होती, म्हणून मी पटपट सगळं आवरत होते. तर इथे आता दोडक्याची पातळ भाजी, शेपूची भाजी आणि फक्त चपात्या एवढंच बनवणार आहे मी. तर इकडे आता 2-3 मिनटं झाल्याच्यानंतर मी दोडका चांगला आता परतून घेणार आणि परतताना ना गॅस फास्ट करायचा. तर थोडासा परतवून घेतला की पुन्हा 1 मिनिटभर असं झाकण ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं आणि गॅस जो आहे तो थोडा फास्टच ठेवायचा. आणि नंतर झाकण काढल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी जास्त पातळ नाही बनवणार आहे, पण जर तुम्हाला पातळ करायचं असेल तर तुम्ही बनवला पातळ तरीसुद्धा चालेल, काय हरकत नाही. पण मला जास्त पातळ नको होता म्हणून मी कमीच पाणी घातलं आणि दुसरीकडे ठेवला दुसऱ्या याच्यावरती आणि आता तिकडे शिजू देणार बारीक गॅसवर. आणि आता इकडे मी शेपूची भाजी पण बनवून घेतली. तर दोडका पण शिजलेला आहे आणि शेपूची भाजी पण शिजते. तर म्हटलं की आता आणि कणिकसुद्धा मी मळून ठेवली. तर म्हटलं की आता पहिल्यांदा देवाची देवपूजा करून घेऊया आणि नंतर मग चपात्या वगैरे काय असेल तर त्यानंतर बनवते. पहिल्यांदा आता देवाची पूजा वगैरे करून घेते. तर सांगायचं म्हणजे तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलं असेल की केक वगैरे दिसत होता. तर आज आहे आमची anniversary. तर म्हटलं की चला तुमच्याबरोबर पण थोडं शेअर करूया. तर आता anniversary म्हटलं की आपलं काय लय मोठं सेलिब्रेशन नसतं, असं एकदम थोडं थोडक्यात. आणि आज तर मी दिवसभर काय असं म्हणजे इतकं विचार केलेला नव्हता की काय करायचं आणि काय नाही ते, आणि थोडंसं हेच होतं. पण बघूया आता तुमच्याबरोबर पुढेच तुम्हाला कळेलच, सांगेनच मी. आणि इकडे दोडक्याची भाजीसुद्धा तयार आहे छान अशी. तर दुपारी काही शूट वगैरे काही केलं नाही, डायरेक्ट आता संध्याकाळी anniversary केक आणलेला आणि चाललेलं आमचं सेलिब्रेट करायचं, साजरी करायची. तर म्हटलं की चला तुमच्याबरोबर थोडं थोडक्यामध्ये शेअर करूया. तर इकडे नील आम्हाला ओवळतोय, हळदी कुंकू हे ते लावतोय आणि ओवळतोय. तर त्याने मला कुंकू लावलं आणि हळद नव्हती लावलेली म्हणून पुन्हा येऊन त्याने हळद लावली. तर मुलांसाठी म्हणून आज केक आणला, नाहीतर हे असं थोडंसं सेलिब्रेट वगैरे करायचं, नाहीतर एवढा काय मूड नसतो, इतकं काय हे वाटत नाही सेलिब्रेट करणं वगैरे काय, कारण लग्नाची एवढी वर्ष झाली आणि एवढी वर्ष सोबत घालवली आणि प्रत्येक आलेल्या आव्हानाला सामोरं गेलो, संकटांना सामोरं गेलो, त्यातनं आम्ही बाहेर पण निघालो आणि कोणालाही कानास कूर न होता, कोणालाही कळून न देता ह्या सगळ्या गोष्टी आम्ही नेहमीच करतो. एक एक वेळेस आमच्यावर अशी वेळ आलेली आहे, पण त्याच्यातूनसुद्धा आम्ही बाहेर पडलेलो आहे आणि त्यासुद्धा संकटांना आम्ही सामोरं गेलो आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी आम्ही कोणाच्यासुद्धा कानापर्यंत पोचू देत नाही आणि सांगतसुद्धा नाही, कारण झाकली मूठच लाखाची असते असं म्हणतात म्हणून. आणि उघडून काही फायदा नसतो, कारण ज्यांना आपण सांगतो ते आपल्याकडे वाकडं तोंड करून ऐकतात, पण पुढे जाऊन तेच आपल्यावरती हसतात आणि हे कोणी दुसरे बाहेरचे वगैरे कोणी नसतं, तर असं असतं. तर आता मी आज माझं दुखडंच तुम्हाला सांगत नाही आहे, पण हे आपण जे सोबत असतो ना तेच मोठी anniversary असते. केक वगैरे कटिंग करणं हा एक आपला आनंदाचा भाग आहे. तर केक कटिंग केला आणि मग हॉटेलला आलो जेवायला. तर चला आता उद्या भेटेन, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.